लग्न ही महिला आणि पुरुषाच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट. लग्नानंतर स्वतःचे आयुष्य विसरून दोघेही संसाराची जबाबदारी सांभाळतात. लग्नानंतर मात्र दोघांचंही आयुष्य बदलतं, पण सर्वात जास्त बदल हा स्त्रीच्या आयुष्यात होतो. लग्नापूर्वी महिला फिट आणि हेल्दी असल्याचं दिसून येतं, पण लग्नानंतरच्या काही दिवसातच महिलांचं वजन वाढतं. तुम्ही सुद्धा हा बदल पाहिलाच असेल. महिलांचं वजन वाढणं ही सामान्य बाब आहे, पण यामागे अनेक कारणे आहेत. यामध्ये शारीरिक, भावनिक आणि लाईफस्टाईलमध्ये होणारा बदल याचा समावेश आहे. तर जाणून घेऊयात लग्नानंतर महिलांचं वजन वाढण्यामागील नेमकं कारण काय आहे. नंबर एक, स्ट्रेस. स्ट्रेस हे वजन वाढण्यामागचं मुख्य कारण. खरं तर लग्नानंतर महिलांच्या जबाबदाऱ्या वाढतात, तसंच नवीन कुटुंबासोबत ताळमेळ बसवणं हा एक आव्हानच असतं. काही महिला याचा स्ट्रेस घेतात, परिणामी त्यांच्या शरीरातील मेटाबॉलिझम कमी होतं आणि अशा वेळी त्यांचं वजन वाढू लागतं. नंबर दोन, मेटाबॉलिझम रेट. आजकाल बऱ्याच महिला किंवा लोक वयाच्या तिसाव्या वर्षी किंवा त्यानंतर लग्न करतात. तज्ज्ञांनुसार वयाच्या तीस वर्षानंतर मेटाबॉलिझमचा रेट कमी होतो, ज्यामुळे ही महिलांचं वजन वाढू लागतं. नंबर तीन, जेवणाची अनियमित वेळ. लग्नानंतर महिलेवरील जबाबदाऱ्या वाढतात. घर, कुटुंब, मुलांना सांभाळण्याची जबाबदारी तिच्यावर असते. अशातच तिचं आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष होतं, ज्यामुळे अवेळी जेवण महिलांचं वजन वाढवू शकतं. नंबर चार, शारीरिक संबंध. लग्नानंतर सेक्शुअल ॲक्टिव्हिटी अधिक होत असेल तरीही वजन वाढतं. खरं तर सेक्शुअल ॲक्टिव्हिटी न केल्यानंतर महिलांमध्ये हार्मोनचे बदल होऊ लागतात. सेक्स केल्यानंतर काही महिलांना गोड खावासं वाटतं. अशातच केक, आईस्क्रीम सारखे पदार्थ खाल्ले जातात, ज्यामुळेही महिलांचं वजन वाढतं. नंबर पाच, व्यायाम. लग्नापूर्वी आपल्या फिटनेसकडे महिला अधिक लक्ष देतात. लग्नानंतर काही महिला ऑफिस आणि घराच्या कामात इतक्या बिझी होतात की त्यांना जिमला जाणं किंवा व्यायाम करण्यासाठी पुरेसा वेळही मिळत नाही. त्यामुळे त्यांचं शरीर ॲक्टिव्ह राहत नाही आणि या कारणामुळेही महिलांचं वजन वाढू शकतं.